नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अखेर 2023चा जो पीक विमा आहे तर तो पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा लवकरात लवकर तो जमा होणार आहे. तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2023चा जो पीक विमा आहे तर तो जमा होणार आहे आणि कोणत्या पिकांसाठी जमा होणार आहे आणि तो जमा होणार आहे तर मग तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्या कंपन्या किती कंपन्या आहेत आणि त्या कंपन्यांची नावे कोणती आहे हेही आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, अगोदर म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेले होते अशा काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024चा पीक विमा जो आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमाही झालेला आहे. परंतु उर्वरित शेतकरी बांधव म्हणजे काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले होते. नंतर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर खरीप पिक विमा 2023 जो आहे तर तो जमा करण्यात येणार आहे. तर मग ते जिल्हे कोणते आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या पिकांसाठी कोणत्या कंपन्यांमार्फत पीक विमा मिळणार आहे हेही आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा खरीप पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो मुख्य पिके आहेत कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठी मुख्य पिकांसाठी तो पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि यामध्ये बीड जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, हिंगोली, जालना हे सर्वच्या सर्व जिल्हे पात्र आहेत का हे सर्व जिल्ह्यांसाठी हा खरीप पीक विमा 2023चा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. आणि या जिल्ह्यांमध्ये त्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठी हा पीक विमा मिळणार आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, आता हा पीक विमा या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे तेही सविस्तर जाणून घेऊया. तर यामध्ये 9 कंपन्यांचा समावेश आहे. या 9 कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. त्यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे Cholamandalam MS general insurance company. दुसरी कंपनी आहे SBI air life United India general insurance company. तिसरी कंपनी आहे HDFC Ergo general insurance company. त्यानंतर चौथी आहे भारतीय कृषी विमा company, oriental general insurance company limited. आणि जी काही महत्त्वाची आहे ती म्हणजे HDFC Ergo company. तर मित्रांनो, ह्या ज्या काही 9 कंपन्या मी सांगितलेल्या आहेत तर या 9 कंपन्यांमार्फत बीड, नांदेड, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, हिंगोली, जालना या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 9 कंपन्यांमार्फत खरीप पीक विमा 2023 जमा होणार आहे. आणि हा हेक्टरी किती जमा होणार आहे तर हेक्टरी जिरायती पिकांसाठी 13,600 रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये, तर बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये असा एकूण पीक विमा हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की खरीप पिक विमा 2023चा जो उर्वरित पीक विमा आहे, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना त्याचा लाभ भेटलेला नाही अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.